यहाँ पे तेरा काम ही नहीं है, अंडरग्राउंड म्यूजिक में तेरा नाम ही नहीं है. तू फोकट दिखावा करता है छोटे, हिप हॉप में तुझे सलाम ही नहीं है. खुदा हाफिज, मिलो वापिस, चिल्ला के गाने का हर किसके बस का नहीं. हाँ तू छोटे, तेरे जैसा मस्का नहीं. आठ साल तू मेरे से बड़ा, फिर भी मैं तुझे देख के ठसता नहीं. हिप हॉप हमारा है, तेरे लिए रास्ता नहीं. छोटे, पहले तू यहाँ पे था क्या? जाना वहाँ पे जाके नाचना.
जाना वहां पे जाके जाना नाचना. फाईन. थंडी फार वाढलेली आहे, सो एक छानसा ब्लॉग बनवूया. Are we ready?
Ready.
Okay.
Lights, rolling, sound and action.
नमस्कार मित्रांनो, S M T Marathi YouTube channel मध्ये मी KiranWarankar तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, थर्टी फर्स्ट डिसेंबर होऊन गेलेला आहे आणि थर्टी फर्स्ट म्हटलं की आपण पारंपरिक पद्धतीने तो सेलिब्रेट करत असतो, म्हणजे मित्रांसोबत बाहेर जाणे, हॉटेल्समध्ये जाऊन डिनर करणे, पार्टीजला जाणे वगैरे वगैरे. आणि ऑफकोर्स मी सुद्धा त्याला अपवाद नाही आहे, परंतु गेल्या गे काही वर्षांपासून मला नेहमीपेक्षा काहीतरी हटके करावंसं वाटतं. फॉर एक्झाम्पल, दोन हजार सोळामध्ये आम्ही एका वृद्धाश्रमाला भेट दिली होती. दोन हजार सतरामध्ये आम्ही मानस मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं होतं. आणि ऑफकोर्स दोन हजार अठरामध्ये सुद्धा आपण एका वेगळ्या पद्धतीने नवीन वर्षाची एक नवीन सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आठवतं की गेल्या वर्षी आपण कार्यशील मित्रमंडळ पंचामृत सोसायटी Kalyan ला तिकडच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गेलो होतो आणि एक इको फ्रेंडली देखावा त्यांनी जो बनवला होता कोकणाचा, त्याचा व्लॉग आपण बनवला होता. सो याच कार्यशील मित्रमंडळाच्या तरुण मंडळींनी घेतलेला हा एक छोटासा पुढाकार आहे असं म्हणायला हरकत नाही. टिटवाळ्याला अंकुर बाल विकास केंद्र नावाचा एक अनाथाश्रम आहे आणि या अनाथाश्रमाला भेट देऊनच नवीन वर्षाची खरी सुरुवात करायचा आमचा मानस आहे. तर तयारी सगळी जय्यत झालेली आहे. आज सहा तारीख आहे, परंतु काल रात्रीपासून तिकडच्या तरुणाईचे हात राबतायत. So hats off to them. तर मंडळी, आता घड्याळात वाजलेली आहेत दहा आणि अकरा वाजेपर्यंत आपल्याला Kalyan ला पोहोचायचं आहे. तिकडून बाय रोड आपण टिटवाळ्याच्या दिशेने मार्गक्रमण करणार आहोत आणि भेटणार आहोत अंकुर बाल विकास केंद्र टिटवाळा येथील अनाथ मुलांना. आणि पुढचे जे अपडेट्स आहेत ते मी तुम्हाला बाय डिफॉल्ट नेहमीप्रमाणे देत राहणार आहे. सो आता निघूया, नाहीतर लेट होईल.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day, I'm gonna
मला नाही माहिती, येडा वेडा झाला का?
great. That's my way. Every single I'm gonna make something great. That's my, that's my way.
Awaken my heart, the start of something that would go on way too long. Reminded of you with no searching. How could I not when I keep thinking of you, and it takes me back to another time. Takes me back, back, back now.
तो मित्रांनो, टिटवाळ्याला तर पोहोचलेलो आहोत. केसांची वाट लागलेली आहे. तर मित्रांनो, आता एक वाजून गेला आहे आणि मुलांना पण आधीच खूप जेवायला उशीर झालेला आहे. सो आल्या आल्या पहिल्यांदा आता आपण जेवायला बसूयात.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
किती महिन्याचं आहे?
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
मी जरा जाऊन नाचतो.
Okay okay.
आता आपल्यासोबत इथे आहेत या संस्थेच्या संस्थापक म्हणायला काय हरकत नाही, संस्थापक आहेत, त्यांचं नाव आहे Akshada bhosle.
संस्थापक.
ही संकल्पना कोणाची होती ही संस्था सुरू करण्याची आणि कधीपासून तुम्ही सुरू केली आहे?
अ, सामाजिक कामं तर आम्ही छोटी-मोठी सामाजिक कामं करतच होतो. सामाजिक कामं करता-करता असं लक्षात आलं की संस्थेची जोड असणं फार गरजेचं आहे. म्हणून आम्ही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी संस्थेची स्थापना केली आणि त्याच्यानंतर छोटे-मोठे उ- आम्ही अ, उपक्रम करत होतो.
ओके.
आदिवासी पाड्यामध्ये जाऊन आम्ही अ, अन्न वाटप करून आलो. त्याच्यानंतर काही मुलांचे आम्ही शाळेचे फीज भरून आलो किंवा कोणाकडे जर कपडे नसतील तर जुने कपडे कलेक्ट करून आम्ही ते कपडे देण्याचं काम केलं होतं.
मला इथे तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला खाजगी संस्थांकडून किंवा you know एका विशिष्ट इंडिव्हिज्युअल्सकडून किंवा काही मंडळांकडून तर नक्कीच मदत येत असेलच, परंतु शासनाकडून तुम्हाला काही अनुदान किंवा काही अशी मदत आतापर्यंत प्राप्त झालेली आहे का?
नाही, आम्ही शासनाकडे अजून अप्लाय केलेला नाही आहे अनुदानासाठी, कारण त्याच्या क्रायटेरियामध्ये आम्ही अजून बसत नाही आहे.
ओके
आणि राहता राहिला अनेक संस्थान, तर छोटी मोठे संस्थान जे आमच्याकडे येत आहेत त्यांनी आम्हाला खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे.
ओके
त्यामुळे जो जी संस्था इकडे येते किंवा जी व्यक्ती इथे येते ती नक्कीच आम्हाला पुढे सहकार्य करत असते.
ओके. सो तर मॅडम तुम्हाला तर माहिती आहे, मगाशी मी सांगितलं आहे की आपला एक छोटासा YouTube चॅनल आहे ज्याचं नाव आहे sharing my thoughts. So जी काही थोडी थोडकी माणसं जमली असतील माझ्यासोबत, लाईक साडेचारशे पाचशे सबस्क्रायबर्स, तुमच्या या you know संस्थेसाठी जर तुम्हाला काय आव्हान करायचं असेल तर तुम्ही बिनधास्त सांगू शकता.
नक्कीच. अ, Ankur balvikas kendra हे असं वि विकास केंद्र आहे की इथे फक्त अनाथालय असं नसून आमच्याकडे ज्यांच्या घरी काही अडचणी आहेत अशीही मुलं आमच्याकडे आहेत. आम्हाला ह्या मुलांवरती काम करताना एकच आनंद वाटतो की ह्या मुलांना जे सुख मिळत नव्हतं तो देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि ह्याच्यामध्ये आम्हाला कमतरता कुठेतरी पडते तर ती आम्हाला आर्थिकदृष्ट्या पडते किंवा वस्तू स्वरूपात पडते. जर येणारे जे जे व्हिजिटर्स असतात ते आम्हाला काही प्रमाणात आर्थिक सहाय्य करतात किंवा धान्याच्या रूपात मदत करतात. माझं आपल्याकडे एवढंच अपील असेल की जर आपण इकडे एकदा व्हिजिट केली तर नक्कीच आपल्याला ज्या प्रकारची स्व आम्हाला मदत करायची आहे आम्ही ती स्वीकारू शकतो. आपण येण्याच्या आधी आम्हाला कृपया संपर्क करावा की जेणेकरून आम्हाला आमच्या या कार्यात तुम्ही थोडासा खारीचा वाटा उचलला तर आम्हाला आनंद होईल.
गरीबी मेरे देश में नहीं है भाई, लोगों को सोच गरीबों वाली है. यहाँ कुत्ते पालकर लाखों खर्च किए जाते हैं, पर एक अनाथ को देखकर मुंह फेर लेते हैं लोग. आपण सगळ्यांनी मनामध्ये एक अशी भावना जागृत केली पाहिजे. आजूबाजूला अशीच अनाथ मुलं असतील, असेच काही पीडित लोक असतील, आपल्याला जमेल तेवढं आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आज इथून जाताना मन भरून आलं आहे आणि काहीतरी केल्याचं समाधान वाटत आहे. आपणही असंच काहीतरी चांगलं काम कराल अशी आशा बाळगतो. आणि मी सगळ्यांना विनंती करतो, जिथे जिथे तुम्हाला अशी लोकं मिळतील किंवा अशा संस्था मिळतील त्यांना सरळ हस्ते आपल्या परीने जे काही सहकार्य करता येईल ते जरूर करा. धन्यवाद.
सो मित्रांनो, अंकुर बाल विकास केंद्राला एक भेट देऊन खूप धमाल आली. जाता जाता मित्रांनो फक्त इतकंच सांगेन की हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारा कधी उपाशी राहत नाही. माणसाच्या गरजा या अनंत असतात, त्या कधीही न संपणाऱ्या असतात आणि म्हणूनच कधीतरी का होईना पण इतरांसाठी जगावं आणि म्हणूनच आम्ही केलेला हा एक छोटासा प्रयत्न. सो या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन थॉटसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.